नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पुन्हा वाळवण रेसिपी करतोय. त्यामध्ये आपण वर्ष दोन वर्ष टिकणारे चांगले बटाट्याचे वेफर्स करणार आहोत. तुम्ही बघू शकताय मस्त पांढरे शुभ्र बटाटे तयार झालेले आहेत. थोडेसे तळून बघूया कसे होत आहेत ते. बघू शकताय बटाटा तेलात घातल्या घातल्या मस्त असा पांढरा शुभ्र आणि डबल फुलला जातोय. खायलासुद्धा एकदम हलके फुलके आणि खुसखुशीत असे वेफर्स आपले तयार होतात. तुम्ही पण अशीच नक्की करा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 किलो बटाटे घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत. जास्त मोठे मिळाले नाहीत, थोडे मीडियम साईजचे आहेत. ते आपण आधी आता असे त्याची सालं काढून घेऊया. आणि बटाट्याची सालं काढून झाली की बटाटा लगेच पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे काळा पडत नाही. असे मी आता सगळे बटाटे आधी सोलून घेते. असे बटाटे आपले सगळे सोलून झालेले आहेत, पाण्यामध्ये टाकून ठेवलेत मी. आता हे 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत, ते आपण वेफर्स करायला सुरुवात करूया. हा माझ्याकडे साचा आहे, ही प्लेन बाजू आहे, ही डिझाईनची बाजू आहे. आपण आज प्लेन बाजूवरतीच वेफर्स करणार आहोत. तर बटाटा असा उभा धरायचा, म्हणजे वेफर्स छान लांबलचक असे तयार होतात. उभा धरायचा आणि पटापट असे किसत जायचे. तुम्ही जर मध्ये मध्ये हळूहळू करत गेलात तर मग ते बटाटे मध्येच तुटतात. हे बघा, असे लांबलचक असे वेफर्स आपले तयार होत आहेत. मी तुम्हाला आणखीन एक बटाटा वेफर्स काढून दाखवते त्याचे. भराभर भराभर करत गेलं की बटाटे छान एकसारखे पटापट असे एक मिनटंसुद्धा एक बटाटा वेफर्स काढायला लागत नाहीत. बघू शकताय तुम्ही, पटकन असा बटाटा किसून तयार होतो. हे बघा, असे आपले मस्त गोल किंवा असे उभे बटाटे असतील तर उभे असे मस्त वेफर्स तयार होतात. किसल्या किसल्या लगेच पाण्यात टाकायचे. असे माझे सगळे वेफर्स करून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय बटाट्याचं पाणी किती गढूळ आहे ते. आता हे बटाटे आपण वेफर्स 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घेऊया. इथे मी 3 वेळा बटाटे धुवून घेतलेत. पाणी बघू शकताय तुम्ही, एकदम स्वच्छ असं पाणी आलेलं आहे. आता वरती चांगले बटाटे बुडतील इतपत पाणी ठेवायचं टोपामध्ये आणि हे बटाटे आपण असेच वरती झाकण ठेवून रात्रभर असेच पाण्यामध्ये ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी बघूया. इथे मी टपामध्ये एका पाणी घेतलं आहे आणि बटाटे पाण्यातले आपले छान असे कडक झालेले आहेत.
आता ते आपण टपामध्ये काढून घेऊया. असे सगळे बटाटे आपण टपामध्ये काढून घेऊया आणि हे पाणी आपण पहिलं टाकून देऊया. इथे मी गॅसवरती पाणी तापत ठेवलं आहे. टोपामध्ये पाणी छान तापलं आहे. त्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. एक 1.25 चमचा मी मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि एक छोटासा तुरटीचा खडा घेतला आहे, तो घालूया त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित पाणी मिक्स करूया. म्हणजे तुरटी चांगली विरघळून घ्यायची, नाहीतर तशीच राहिली तर ते बटाटे तिथले मग काळे किंवा लाल होतात. असं पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे वेफर्स पाण्यातून काढून दुसऱ्या पाण्यात घातलेत ते पाण्यातून काढून टोपामध्ये घालायचे. एवढे बटाटे आपण एकत्र उकडणार नाही आहोत, दोन बॅचमध्ये उकडवून घेणार आहोत. तेव्हा अर्धे बटाटे आपण ह्या टोपामध्ये टाकूया. एकत्र टाकले की मग हलवायला जमत नाही आणि मग त्याचे तुकडे होतात. असे दोन बॅचमध्ये मी शिजवून घेणार आहे. व्यवस्थित हलवायचे पाण्यामध्ये आणि वरती झाकण ठेवून एक 12 ते 13 मिनटं बटाटा आपला 80% आपण शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण हलवून घेऊया बटाटा, हलक्या हाताने असा हलवायचा आणि बटाटा कितपत शिजला आहे ते बघूया. छान असा जसा आपल्याला हवा आहे तसा बटाटा 80% शिजलेला आहे. आता हा बटाटा आपण एका जाळीवरती काढून घेऊया. इथे मी जाळणी घेतली आहे, त्याच्याखाली एक डबा ठेवलेला आहे आणि या चाळणीवरती आपण हे आपले शिजलेले वेफर्स आहेत ते काढून घेणार आहेत. त्याच पाण्यात मी दुसऱ्या बॅचचे पण वेफर्स उकडून घेणार आहे. त्याच्यामध्ये मग मीठ किंवा तुरटी घालण्याची आवश्यकता नाही आहे. असे मी सगळे वेफर्स काढून घेते. इथे मी एक सुती कपडा घातलेला आहे वेफर्ससाठी, त्याच्यावरती आपण आता वेफर्स सुकत घालूया. असे सुट्टे सुट्टे एक एक असा वेफर्स सुट्टा सुट्टा असा सुकत घालायचा आहे, म्हणजे लवकर ते सुकतात आणि एकमेकाला चिटकत पण नाहीत. असे आपले सगळे वेफर्स मी सुकत घातलेले आहेत. हे मी माझ्या इथे ऊन येतं म्हणून मी 2 दिवस उन्हात चांगले वाळवून घेणार आहे. एका दिवसातच ते चांगले सुकले होते वेफर्स. आता हे 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असे आपले वेफर्स तयार झालेले आहेत. एकदम पांढरे शुभ्र असे वेफर्स तयार झालेत. कुठेही त्याला डाग किंवा कलर त्याचा चेंज झालेला नाही आहे. तर आपण आता थोडेसे तळून बघूया.
मस्त असे वेफर्स तयार झाले, सुरुवातीलाच तुम्ही बघितलेले आहेत. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. ह्या वेफर्सवरती चाट मसाला किंवा लाल तिखट टाकले तरीसुद्धा अप्रतिम असे वेफर्स तयार होतात घरच्या घरी. तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.